congress पक्षाचे सर्व उमेदवार हे सर्वधर्म समभाव मानणारे आहेत. दुसरीकडे मात्र जातीयवादी व धर्मसंतोषी राजकारण करणाऱ्या लोकांची टोळी असून जातीयवादी लोकांच्या विरोधात आपली लढाई आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत जनतेने सर्वधर्म समभावाच्या उमेदवाराला निवडून द्यावं असं आवाहन सुशीलकुमार शिंदे यांनी केलं आहे. एनएसयुआय विद्यार्थी संघटना व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमानं अरविंद धाम येथील मनोहर सांस्कृतिक भवनात एनएसयुआय व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी शिंदे बोलत होते.
आता आपल्याला सगळ्याला एक अपूर्व अशा प्रकारची संधी आहे. आपला उमेदवार हा सर्व धर्म समभावाचा आहे आणि इकडे जातीवादावर आणि दुसरा धर्मांध शक्ती इकडे काम करते आहे आणि म्हणून आपण सर्वधर्म समभावाच्या उमेदवाराला निवडून द्यावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि मला वाटतं की सर्वधर्म समभावाचा कॅन्डिडेट कोण आहे? कोण आहे? अरे इकडून आवाज येत नाही. धन्यवाद.
या मेळाव्यास आमदार डॉक्टर विश्वजित कदम, अजिंक्य राणा पाटील, गणेश डोंगरे, मनोहर सपाटे, संतोष पवार, भारत जाधव, ज्ञानेश्वर सपाटे, निशांत सावळे, विनोद भोसले, राजन जाधव, बाबा करगुळे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी आमदार विश्वजित कदम व अजिंक्य राणा पाटील, गणेश डोंगरे यांनीही मनोगत व्यक्त केले.
जे आपल्याला मतदानाचा अधिकार आज ह्या वयात मिळालेला आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे congress पक्षाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय राजीवजी गांधी आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, गेल्या काही वर्षांपासून congress पक्षाच्या विचारातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप देण्याची योजना देश पातळीवर आणि राज्य पातळीवर चालू होती. परंतु गेल्या पाच वर्षापासून जे भाजपचं सरकार देशात आणि राज्यात सत्तेवर आलेले, विशेषतः राज्यातल्या भाजप सरकारने आता स्कॉलरशिप सुद्धा योजना बंद करण्याचा निर्णय गेल्या काही वर्षांपासून केलेला आहे. आणि याचा प्रचंड मोठा फटका आपल्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आज वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहेत, या महागाईच्या काळामध्ये आई वडील आपल्या कष्टाने परिश्रमाने पैसे कमवतात आणि आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणाने पाठवतात. या शिक्षणाला आधार मिळावा म्हणून काँग्रेसने या ठिकाणी विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपची योजना काढलेली होती. विशेषतः मागासवर्गीय असतील, जी गरीब विद्यार्थी असतील त्यांना मदतीची भूमिका या योजनांच्या संदर्भात होती. परंतु भाजप आणि मनुवाद हा मनुवादच असा आहे की जेणेकरून इतर जे समाजातले विद्यार्थी असतील, बहुजन समाजातले विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं मनुवाद हा या ठिकाणी दुर्दैवाने सत्तेवर आला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.
आपण बघताय की जसं जसं इलेक्शन जवळ येईल, जसं जसं मतदान जवळ येईल, तसं तसं भाजपच्या उमेदवारांची किंवा भाजपची ही जमिनीखालची वाळू सरकताना दिसते. याचं कारण असं मित्रांनो की तरुणांची ताकद, या पाच वर्षामध्ये झालेला तरुणांवर अन्याय हे भाजपच्या विरोधामध्ये तरुणच आज पेटून उठलेला दिसतोय. या भाजप सरकारमध्ये असेल किंवा आपल्या जिल्ह्यातले मंत्री सतत सांगत असतात की शिंदे साहेबांनी काय केलं. मला आवर्जून सांगायचं की शिंदे साहेबांनी काय काय केलं. Solapur शहरासाठी पिण्याचा पाण्याचा प्रश्न फार अवघड आहे, म्हणून शिंदे साहेबांनी नियोजन करून जवळपास शंभर किलोमीटर वरून Solapur शहरासाठी पाण्याचं नियोजन केलं. पाण्या तिथून पाणी आणलं, शंभर किलोमीटरहून पाणी आणलं Solapur शहरासाठी. आणि भाजपचे नेते म्हणतायत की शिंदे साहेबांनी काय केलं. फक्त Solapur जिल्हा असा आहे की साहेब त्याच्यासाठी Solapur जिल्ह्यासाठी शिंदे साहेबांनी विशेष म्हणून Solapur विद्यापीठ निर्माण केलं. कारण विद्यार्थ्यांसाठी गरजेचं, विद्यार्थ्याला माहिती पाहिजे की आपल्याला पुण्याला जावं लागत होतं, कोल्हापूरला जावं लागत होतं, परंतु विद्यार्थ्याला Solapur मध्येच जवळच त्या ठिकाणी विद्यापीठ पाहिजे म्हणून स्वतंत्र Solapur साठी विद्यापीठ निर्माण केलं.
आपल्याला जर हे दोन उमेदवार आले तर आपल्याला अकोल्याला शिफारस पत्र जर लागत असेल तर आपल्याला आपला खासदार सोडून जर अकोल्याला आठशे किलोमीटर आपल्याला जावं लागेल. आता स्वामीला दिलं तर हे मठात जाऊन आपल्याला शिफारस पत्र मागावं लागेल. म्हणून मला एकच कळकळीची विनंती आहे, हे शिंदे साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं.